येळकोट येळकोट सदानंदाचा.
बाळेगावचं ग्रामदैवत श्री खंडेरायाची यात्रा सुरू झाली आहे. यात्रेनिमित्त पहिल्या रविवारी मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. दर्शनासाठी सोलापूर जिल्हा नव्हे तर परिसरातील परराज्यातूनही भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. खोबरे आणि भंडाऱ्याची मुक्त हस्ते उधळण करत आणि येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषानं बाळे परिसर दणाणून गेला आहे. या यात्रेची अधिक माहिती ढेपे यांनी Lokdarshan चॅनलशी बोलताना दिली.
नमस्कार, मी विनय विजय ढेपे, अध्यक्ष श्री खंडोबा देवस्थान बाळे. आज यात्रेचा पहिला रविवार. आज सकाळी पाच वाजता काकड आरती झाली व श्रीचं मंदिर येणाऱ्या भक्तांसाठी खुलं करण्यात आलं. आज दिवसभरात कर्नाटक, आंध्र, महाराष्ट्रातून भाविक ला लाखोंच्या संख्येमध्ये येऊन दर्शन घेत आहेत. सकाळी साडेआठ वाजता श्रींची महाआरती झाली, प अभिषेक झाला व दिवसभर जे धार्मिक कार्यक्रम आहेत, जागरण गोंधळ करणे, वा वारू सोडणे, तळी भंडारा उचलणे, जावळ काढणे असे विविध धार्मिक कार्यक्रम आज येथे चालू असून संध्याकाळी साडेआठ वाजता श्रींची श्रींचा महाअभिषेक व आरती होईल.
ज्या भाऊ भक्तांना मंदिर कामासाठी देणगी द्यायची आहे त्यांनी संपर्क साधावा.
त्यानंतर श्रींची पालखी छबिना जो पालखी घोडा व मा मानाच्या काट्या आहेत, जे मानकरी आहेत पाटील, तोडकरी, सुरोशे, गावडे, कांबळे यांच्या उपस्थितीमध्ये श्रींची पालखी जिल्हा परिषदेच्या मैदानात जाईल, प्रांगणात जाईल. तिथे गेल्यानंतर पारंपरिक धार्मिक नंगर तोडण्याचा कार्यक्रम होईल व तो कार्यक्रम झाल्यानंतर पालखी प्रदक्षिणा मारून मंदिरात येईल व जे मानकरी आहेत त्यांना पा पानाचा पान विडा देऊन मानाचा आजच्या दिवसाची सांगता होईल. अशाच प्रकारे जे येणारे दोन रविवार आहेत, एकतीस डिसेंबर व सात जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान येथे यात्रा भरेल.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.